दिल्लीत मुख्यमंत्रीपदाच्या तिढ्यावर तोडगा काढण्यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबत राज्यातील महायुतीच्या नेत्यांची बैठक पार पडते. अशातच अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी आपल्या मनातील मुख्यमंत्रीपदाचं नाव पुढे करण्यास सुरुवात केली आहे. तर याचवेळी अजित पवारांनी वस्तुस्थिती मांडली आहे.
आमची तर विनंती आहे, दादाला केलं तर काय वाईट आहे, आमची विनंती आहे. म्हणजे ते सगळ्या सगळे सक्षम आहेत तसे काम करण्यासाठीचे.
आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना वाटतं की दादा मुख्यमंत्री व्हावेत.
अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी त्यांच्या मनातील व्यक्त केलेली ही इच्छा. एकनाथ शिंदेंनी एक प्रकारे मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जो निर्णय घेतील तो मान्य असेल अशी भूमिका मांडली. अशातच आता मुख्यमंत्री पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी अजितदादांना मुख्यमंत्री करा अशी मागणी दामटवायला सुरुवात केली आहे.
आदरणीय मोदी साहेब आहेत, अमित शहा साहेब आहेत, अशी सगळी एकत्र बसून जो निर्णय घेतील तो आम्हाला कधीही मान्य राहील. मग ते शिंदे साहेब होत, फडणवीस साहेब होत. आणि आमची तर विनंती आहे, दादाला केलं तर काय वाईट आहे, आमची विनंती आहे. म्हणजे ते सगळ्या सगळे सक्षम आहेत तसे काम करण्यासाठीचे.
केवळ आत्ताच नाही तर आम्ही आधीपासून दादांची कार्यकर्ते म्हणून महाराष्ट्रामध्ये आम्ही मागणी करतो आणि आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना वाटतं की दादा मुख्यमंत्री व्हावेत. प्रत्येक कार्यकर्त्याची अपेक्षा असते की त्याचा नेता मोठा व्हावा. साहजिकच तशी आमच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे दादा मुख्यमंत्री व्हावे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी दादांना मुख्यमंत्री करावं अशी इच्छा व्यक्त केली असली तरी दादांनी संख्याबळाकडे बोट दाखवत त्यांना सत्य परिस्थितीची जाणीव करून दिली आहे.
कार्यकर्त्यांना काही जरी वाटत असलं तरी शेवटी प्रत्येकाची संख्या किती आली, कुणाचे किती लोक निवडून आले याबद्दल पण पाहिलं जातं. मागच्या अडीच वर्षापूर्वीची गोष्ट वेगळी होती.
राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर एका पक्षाचे दोन पक्ष झाले. vidhansabha निवडणुकीत दादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं जोरदार कामगिरी केली तर साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची मोठी पिछेहाट झाल्याचं बघायला मिळालं. पण असं असलं तरी अजितदादा मुख्यमंत्री होत असतील तर स्वागतच असेल अशी भूमिका चक्क पुतण्या रोहित पवारांनी मांडली.
नाही, दादा होत असतील तर मी दादांचं सुद्धा अभिनंदन करेल, शुभेच्छा देईल. फक्त खरंच केलं जाणार आहे का आता आज नाही तर उद्या फक्त आपल्याला थांबायचं आहे, बघू काय होतं आहे. आणि जर खरंच त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं, स्वतः जाऊन फुलाचा गुच्छ मी त्यांना देईल आणि त्यांचं अभिनंदन करेल आणि मी स्वतः त्यांचं दर्शन घेईल, माझे काका म्हणून, मी पुतण्या म्हणून, पार्टी म्हणून नाही, पण फक्त पुतण्या म्हणून, बाकी काही वेगळं त्यात नसणार.
रोहित पवारांनी केलेल्या विधानावरून अजित पवारांनी त्यांना सुनावलं.
त्यांनी फुकटचा सल्ला द्यायचं काही कारण नाही. आम्ही आणि आमचा पक्ष, आमचे सगळे सगळे कार्यकर्ते, सगळे आमदार, सगळे अध्यक्ष, सगळे आमचे आमचे खंबीर आहेत. ज्यांनी त्यांनी आता आपलं आपलं बघावं.
लोकसभेत केवळ एका जागेवर समाधान मानाव्या लागलेल्या अजितदादांच्या एनसीपीला विधानसभेत मात्र एक्केचाळीस जागांवर विजय मिळालाय. त्यामुळे अजितदादांच्या एनसीपीचे हौसले बुलंद झालेत. खरं तर मुख्यमंत्री भाजपचाच होणार हे वेगळं सांगण्याची गरज नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेसमधले नेते मात्र प्रचंड आशावादी असल्याचं चित्र आहे. Bureau report, news eighteen Lokmat.